नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण याचं कसं असतंय, आपण शेतकऱ्यांसाठी हा अनुभव म्हणून हे व्हिडिओ सर्व शेतकऱ्याच्या लाईव्ह बांधावर जाऊन व्हिडिओ बनवतोय आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करचाल त्यावेळेस ते सर्व शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहेत. आज आपण एका अशा शेतकऱ्याकडे आलोय, टार्गेट शंभर टनाचं त्यांनी धरून केळीची लागवड केली आणि शंभर टनाचं टार्गेट धरून लागवड केली. ज्यावेळेस वेण टाकली त्यावेळेस आपण त्यांची एक छोटीशी मुलाखत घेतली होती आणि पहिली गाडी कटिंगला गेली त्यावेळेस एक छोटीशी मुलाखत घेतली होती. तर अशा परिस्थितीत आज त्यांची जवळजवळ आज त्यांच्या प्लॉटचं शेवट कटिंग होतंय आणि मी आम्ही एक छोटासा दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता. ते एकंदरचे तेजस माने म्हणून व्यापारी होते पहिल्यांदा तुमचा माल ज्यांनी एक्सपोर्ट केला ते, तरी त्यांचाही या ठिकाणी आम्ही एक व्यापारी म्हणून त्या व्हिडिओमध्ये आपण समावेश केला. तर त्यांनाही भरपूर महाराष्ट्रातून फोन येऊ लागले आणि हे शेतकरी आहेत यांनाही महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून भरपूर फोन येऊ लागले आणि मलाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भरपूर फोन येऊ लागले. तो दोन मिनिटाचा व्हिडिओ अत्यंत पॉप्युलर झाल्यामुळं तो मायक्रोसन जैनला टक्कर असा व्हिडिओ बनवला होता. तर या संदर्भात नंतर सविस्तर व्हिडिओ बनवावा या उद्देशाने आपण या शेतकऱ्याकडे आलोय. तर सर्वात प्रथम नमस्कार.
नमस्कार, मी राहुल डिसले, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, एक विषय असा असतोय, शेती करत असताना सर्वात प्रथम आपलं एक टार्गेट निवडावं लागतंय, आपण कोणतं पीक करावं कोणतं नाही. आता याच्या अगोदर तुम्ही ऊस शेती करत होता, बरोबर?
ऊस शेती परंपरा आमचे दोन प- पिढ्या वडीलपार्जित शेती करत होते वीस ऊस.
बरं बरं ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, पूर्वी ऊस ऊस शेती प्रामुख्याने यांच्यात केली जात होती, तर तुम्ही केळीकडे कसं वळला ते परत सांगा.
ऊसाला आता म्हणावं तसं आवरेज बसना, दर नाही, त्यामुळे आपण केळी या पिकाकडे वळलो. केळी पिकाकडे वळत असताना त्याची पूर्व मशागत करणे, रानाला विश्रांती देणे ही अतिशय गरज आहे.
बर, आता तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न असा विचारतो की या केळी प्लॉटकडे तुम्ही वळला, केळी करायचा निर्णय घेतला. आपल्या परिसरात केळीचे पीक प्रामुख्याने कमी असतात आणि पहिल्यांदा केळी केली त्यावेळेस जैनच्या रोपांचा तुटवडा होता आणि तुटवडा असल्यामुळे तुम्ही मायक्रोसन ही जात का निवडली, त्या सर्वात प्रथम तुम्ही सांगा जरा.
हम्म बरोबर. आपण जैन जैनचं रोप चौदा चौदा चोवीस रुपयाने रोप घ्यायला तयार झालो, पण जैनचं रोप मिळण्याबाबत आपण अं, पाहुण्यांच्या सल्ल्याने आपण मायक्रोसन ही वरायटी लावली.
बर बर
ते आमचं दीपक अं, द- बंधुराजचं मेहुणा आहेत, डीलरच आहेत ते स्वतः.
बर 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 त्या डीलर आहे त्यांचं गाव कुठलं आहे
ते सांगवी गाव आहे त्यांचं, करकंबला दुकान आहे त्यांचं.
सांग. बर बर मायक्रोसनचा प्लॉट तुम्ही लागण करते वेळी कुठं पाहिलेलं का?
नाही नाही, त्यांच्या विश्वास ठेवून आपण अं, शेवटी काय केळी ही केळीच असते, फक्त शेतकऱ्यापाशी ते करण्याची कुवत पाहिजे.
बर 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 ठीक आहे. तर आता
कुठलं रोप लावलं तरी चांगल्या पद्धतीने येते.
केळी करत असताना शेतकऱ्यांनी नेहमी सतर्क राहिले पाहिजे असं यांचं मत आहे. तर तुम्हाला त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो. आता केळी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस सर्वात प्रथम अ, मशागती पूर्व मशागती करावं लागतात आणि त्यानंतर आपण अ, प्रामुख्याने केळी पिकाच्या अ, मुख्य पिकाकडे वळतो.
हम्म.
तर रोपं आल्यानंतर मायक्रोसनची रोपं तुम्ही निवडली आणि ती रोपाची संख्या किती होती ते सांगा सर्वप्रथम.
आपण मायक्रोसनचे रोप आपल्या ते एक जानेवारीला घरी आलते आपल्या, सेहेचाळीसशे पन्नास रोप होते.
बर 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 शेहेचाळीसशे पन्नास.
सात जानेवारीला एक प्लॉट केला आणि एक दहा पंधरा दिवसानंतर बावीस जानेवारीला एक प्लॉट आपण केलता.
बर. हा, असं दोन टप्प्यात लागवड केली. हे क्षेत्र किती आहे साधारण?
हा, तर क्षेत्र दोन्ही मिळून आहे साडेतीन एकराच्या, साडेतीन साडेतीन
स- साडेतीन एकर, साडेतीन एकर क्षेत्र आहे असं आपल्याला दिसतंय. अं, तर या साडेतीन एकरामध्ये तुम्ही ही केळीची लागवड बेडवर केली.
हम्म.
बेडवर लागवड करण्याचं मेन कारण काय ते सांगा, तुम्ही कशामुळे केली बेडवर लागवड?
पहिल्यांदा काय होतं, थंडीचा थंडी असते, रोप चिटकायला तर आपण त्रास होतो, म्हणजे लय पाणी झालं की मुळीत जागेला थांबते, त्यामुळे बेडवर लावल्यानंतर पाण्याचा निचरा होतो जमिनीत, त्यामुळे बेडवर लावले आपण.
बर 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 ठीक आहे. तुमचं बेडवर लावण्याचं हे कारण आहे आणि बेडवर लावल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी मल्चिंग केलं.
मल्चिंग पेपर हाताळला होता आणि सगळं साडेतीनच्या साडेतीन एकर टोटल कलिंगड केलं आपण.
बर बर बघा शेतकरी मित्रांनो, या साडेतीन एकरात आंतरपिकी त्यांनी घेतलेलं होतं, कलिंगड केलं. तर ज्यावेळी आपण लागवड करतो त्यावेळी ड्रेंचिंग हा महत्वाचा विषय असतो. तर एक अ, आपल्या या परिसरातील महेश कोरे हे प्रगतशील बागायतदार आहेत, केळीचा बऱ्यापैकी तुम्हाला अनुभव आहे. तर ड्रेंचिंग करत असताना प्रामुख्यानं पहिल्या तीन ड्रेंचिंग अत्यंत महत्वाचे असतात.
हो.
तर त्यात प्रामुख्यानं तीन ड्रेंचिंग कुठल्या घ्यावात शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल? आवाज.
पहिली ड्रेसिंग आपण ह्युमिकची घेतली पाहिजे, दुसरी टॉनिकची घेतली पाहिजे आणि तिसरी काय रे एकोणीस एकोणीस किंवा त्याच्यावर चोवीस चोवीस किंवा बुरशीनाशक घेतली पाहिजे.
बर बर यांचं मत असं आहे की पहिली ड्रेंचिंग टॉनिकची घेतली पाहिजे आणि दुसरी मुळी चालण्यासाठी घेतली पाहिजे आणि तिसरी बुरशीनाशक घेतली पाहिजे, असं यांचं मत आहे. तर तुम्ही या प्रॉपर ड्रेंचिंग दिल्या का पहिल्यांदा तीनदा?
आपण आधी सात जानेवारीला केळ लावून घेतली, त्याला तीन ड्रिंचिंग केल्या, ह्युमिक घेतलं, टॉनिक घेतलं आणि बुरशीनाशक घेतलं.
बर, सात जानेवारी. बर बर बर
नंतर कलिंगड्याची रोपं लावली.
बर
मग कलिंगड्याला ड्रिंचिंग करत असताना केळीला पण ड्रिंचिंग केलं आपण.
बर बर ठीक आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे पीक लावल्यामुळे तुम्हाला दुहेरी फायदा झाला. तर कसं असतंय शेतकरी मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपल्याला जैनची रोपं मिळत नाहीत. सर्व शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की आपण आता नंतर काय करावं. आपण जैनला टक्कर मायक्रोसन हा व्हिडिओ बनवला. जैनचा बाजारात अं, बोलबाला आहे, जैनशिवाय केळीला पर्याय नाही असं बरेच शेतकरी म्हणतात, हे सत्य आहे. आपण जैनला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नाव ठेवण्याचं किंवा कुठला हेतूने असा व्हिडिओ तो बनवला नव्हता. आपला हेतू बनवण्याचा, व्हिडिओ बनवण्याचा काय हेतू होता की जैनला टक्कर मायक्रोसन असा एक दोन मिनिटाचा फक्त व्हिडिओ बनवला होता. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की जैनची रोपं ज्यावेळेस मिळत नाहीत त्यावेळेस आपण मायक्रोसन ही व्हरायटी निवडली आणि त्या ठिकाणी आम्ही पाठीमागे व्हिडिओ केलता, अं, त्यावेळेस तुम्ही असं सांगितलं होतं की शंभर टन उत्पादन मला या साडेतीन एकरात घ्यायचंय आणि त्याप्रमाणे तुमचं आज उत्पादन जवळजवळ शंभर टन तुम्ही उत- अं, शंभर टन प्लस उत्पादन घेताय.
बरोबर बरोबर.
तर हे उत्पादन घेत असताना उन्हाळ्याचं वातावरण होतं यावर्षी, बरोबर, टेम्परेचर वाढलेला, तर टेम्परेचरचा सामना तुम्ही या प्लॉटला कसा केला याबद्दल सांगा थोडक्यात.
आपण अं, सात जानेवारीला प्लॉट लावला केळी, त्यात कलिंगड साधारण पंधरा जानेवारीच्या आसपास लावलं होतं.
बर. बर.
त्यात बावीस तारखेला लावलं तर हे कलिंगड आपण अं, एक फेब्रुवारी लावलं.
बर.
पहिलं दोन महिना महिना आपल्याला टेम्परेचरचं म्हणजे असं टेम्परेचर मेंटेन झालं त्या यालामुळं टेम्परेचर झाडाला शॉक बसला नाही कसला.
बर बर बर. म्हणजे कलिंगड लावल्यामुळं टेम्परेचरचा त्या केळी पिकावर परिणाम झाला नाही.
हा. आणि केळीला एकही रुपया खर्च केला नाही आपण कलिंगड निघोस तर.
बर बर. म्हणजे कलिंगड या आंतरपीक काढून त्याचा खर्च त्याच्यावरती केला थोडक्यात, म्हणजे तुमचा आज रोजी जो काय उत्पादन तुम्हाला मिळालंय ते सर्व नफ्यात आहे, याचा अर्थ असा होत आहे.
हा. नफ्यात आहे. हम्म.
तर सर्वात आता तुम्हाला थोडंसं पाठीमागं जातो, ड्रेंचिंग पर्यंत आलतो आपण.
हम्म.
ड्रेंचिंग घेतल्यानंतर तुम्ही पहिला डोस साधारण बेसो डोस द्यायला लागतो, तर तो कधी दिला, किती दिवसांनी दिला?
आपण बेसोडलो आधी ज्यावेळेस बेड सोडतो का आपण त्यावेळेस कोंबड खत अं, सव्वाशे बॅगा कोंबड खत दोन एकराला आणि एक बारा तेरा पोती फर्टिलायझर आपलं बेसळ डोसला ते असं कालवून घेतलं होतं बेडवरच.
बर. बर बर बर. बर, पहिल्या प्लॉटला, दोन एकराच्या पहिल्या प्लॉटला. हा, तर बघा शेतकरी मित्रांनो, पूर्वतयारी इतकी जोरदार यांनी केली की बेड करते वेळेसच त्यांनी कोंबड खत आणि बेसळ डोस हा वापरलेला आहे, त्याच्यामुळे तुमचे अत्यंत निरोगी केळी या ठिकाणी ग्रोथ चांगली होती असं तुमचं मत आहे.
वापरला. हा.
आणि पुढे जाऊन आपण काय करतो की एक ज्या वेळेस पहिला डोस करतो, दुसरा डोस नंतर तुम्ही कधी केला?
दुसरा डोस कलिंगड निघलं, कलिंगडचं वेल हे सगळं कापून घेतल्यानंतर आपण डायरेक्ट साडेतीन एकराला चोवीस टेलर शेणखत आणि एक किलो बेसळ डोस प्रत्येक झाडाला आणि ही आपलं शे शेणखत झाला आणि कोंबड खत एक परत दीडशे बॅग टाकली होती नंतर दोनशे
बर बर. बर बर चोवीस टेलर शेणखत बर बर बर. बर बर. नंतर आणि दीडशे बॅग, पहिलं दोनशे बॅग, मग सा टोटल साडेतीनशे तुम्ही कोंबड खत हा वापरलेला आहे.
वापरलेला
कोंबड खत हा शेतीसाठी अत्यंत उपयुक्त तुमच्या बागेसाठी ठरलेला आहे, हे तुमच्या बोलण्यावरून लक्षात येत आहे.
ठरलेला.
तर तुम्ही ह्या कोंबड खत आणि खत व्यवस्थापन करत असताना ते कशा पद्धतीने केलं, मजुरीच्या साहाय्याने काय केलं नेमकं? तो पहिलं मल्चिंग होतं त्याचं काय केलं?
मल्चिंग काढून घेतलं ते साईडला, मल्चिंग सगळं टोटल काढून घेतलं कलिंगड निघल्यानंतर.
बर. कलिंगड निघाल्यानंतर. हा,
परत त्याच्या कडनं बेसळ डोस कोंबड खत शेणखत भरलं आणि पॉवर टिलरनं माती लावून घेतली आपण.
बर. बघा,
त्या कोंबड खताचा रिझल्ट असा वाटायला लागला आता.
बर बर.
आ, सगळ्या बागात चिलिंग आहे पण आपल्या बागात चिलिंगचं प्रमाण फार कमी आहे.
बर बर. बघा, कोंबड खत वापरल्यामुळं या बागावर चिलिंग आली नाही. तर तुम्ही अत्यंत अनुभवी जुनी शेतकरी आहात, केळी पूर्वी केलेली आहे, खत व्यवस्थापन कोंबड खत या शेतकऱ्यांनी केलंय, तर या संदर्भात तुमचा अनुभव काय सांगतो? आवाज
कोंबड खत ही केळी पिकासाठी चांगलाच आहे.
बर.
जेवढं कोंबड खत वापरेल शेणखतही त्या त्या मानाने हेच आहे. अं, कोंबड खताचं असं आहे की अं, त्याला पाणी ही भरपूर लागत नाही. शेणखताला जसं पाणी लागतं तसं कोंबड खताला पाणी लागत निचरा राहतो त्यात.
बर बर. शेतीचा निचरा थोडक्यात राहतो त्यात, असं असं तुम्हाला म्हणायचं. तर आता आपण ज्यावेळेस आपण खांदणी केली म्हणजे तुम्ही हे सर्व बेसळ डोस टाकून कोंबडखत टाकून त्या ठिकाणी थोडंसं एक इंचाच्या मशागत करून पॉवर टेलरच्या सहाय्यानं ते माती उडवून घेतली बेडवर, पहिल्या पूर्वीच्या बेडला अशी थाप लावली आणि त्यानंतर पुढे जाऊन आता वेन झाली.
हा उडून. हम्म.
वेन साधारण किती महिन्यांनी झाली तुम्ही लागवड केल्यापासून?
एक साडेसहा महिन्यानंतर आपल्याला येऊन दिसू लागली आता.
बर बर. बघा शेतकरी मित्रांनो, यांच्या प्लॉटची या सर्व पूर्व मशागती अत्यंत सुव्यवस्थित केल्यामुळं साडेसहा महिन्यानंतर वेन झाली. आता वेन झाल्यानंतर हा प्रश्न येतोय.
आणि सगळ्या गोष्टी टायमिंगच्या टायमिंगला केल्या तर आपला फुटकेरला बाग देते. चौथ्या राऊंडला सव्वीसशे पन्नास रोपातनं एक पाच पन्नास रोप राहिले असतील ना, तर चौथ्या राऊंडला सगळे रोप ही झालती, ब्लड इंजेक्शन देऊन झालते.
बर बर हा एक अत्यंत मोलाची माहिती तुम्ही दिली. ज्यावेळेस आपली वेन घट टाकतो आणि वेल टाकल्यानंतर आपल्याला पुढील तिथं आपली खरी कसोटी लागते शेतकऱ्याची.
हम्म.
आणि वेन टाकल्यानंतर आपण एक त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला होता, तुम्ही सांगितलं होतं की मी शंभर टन उत्पादन या चार हजार सहाशे पन्नास झाडाचं घेणार आहे आणि शंभर टन उत्पादन तुम्ही आज घेतलंय. तर तुम्हाला असा प्रश्न मला विचारायचा आहे की ज्यावेळेस आपण एक्सपोर्टला माल देणार आहोत त्याची पूर्वतयारी आपल्याला करणं अत्यंत आवश्यक आहे. तर घडावरती स्प्रे तुम्ही कशा पद्धतीने दिले, काय केलं नेमकं ते थोडक्यात सांगा.
गडाला स्प्रे आपला माल गेला की पहिला स्प्रे असतो आणि माल जायच्या आधी एक तीन दिवस आधी दुसरा स्प्रे असतो.
बर बर
आठ दिवसाला आपण स्प्रे घेतोय.
बर बर बर. आता या सर्व गोष्टी करत असताना तुमच्या घडाची वादी तर आता समोर दिसते, माल एक्सपोर्टला आलाय, गाडी आली. आता ही साधारण सर्वसाधारण ही दहावी गाडी आहे.
दहावी गाडी आहे.
तर आतापर्यंत तुमचा माल किती टन या दहा गाडीमध्ये किती टन माल झाला एक्सपोर्ट?
आता माझ्या हिशोबाने एक सत्याऐंशीच्या आसपास माल गेलेला आहे.
सत्याऐंशी टन माल आतापर्यंत एक्सपोर्टला गेलेला आहे आणि अजून काही बागेत थोडासा एक वीस पंचवीस तीस टक्के माल आहे.
हम्म.
तर अजून अपेक्षित माल किती आहे तुम्हाला?
शंभर टनाचा टार्गेट आपण शंभर एकशे दहा एकशे पाच टन तर आरामशीर निघेल.
हा. बघा, शेतकऱ्यानं नेहमी टार्गेट ठेवून मैदानात उतरलं पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय थोडक्यात?
जेवढं टार्गेट ठेवेल तेवढं शेतकऱ्याला फायदा होतो.
बर, म्हणजे नक्की टार्गेट ठेवून शेतकऱ्याने जर उतरलं तरच शेती परवडते असं तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही टार्गेट ठेवून अं, उतरलं तर अतिउत्तम होते, कारण जेवढं टार्गेट धरतं त्यापेक्षा जास्त उत्पन्न शेतकरी काढतोय.
बघा, कोरे यांचं मत असं आहे की टार्गेट ठेवून आपण मैदानात उतरलं पाहिजे. शेती जर आपल्याला सक्सेसफुल करायची असेल तर टार्गेटच ठेवलं पाहिजे. तर मग थांबा.
माझं एक असं म्हणणं आहे, तुम्ही टार्गेट नाही ठेवलं तर तुम्हाला शेती परवडत नाही.
हा, बर बर. अत्यंत मोलाचा संदेश आपण दिला. शेतकरी मित्रांनो, या मुलाखतीचे आपण दोन भाग केलेले आहेत. हा पहिला भाग होता, दुसरा भाग नक्की जरूर बघा. या दोघांनी आपल्याला महत्त्वाची माहिती दिलेली आहे. नमस्कार दोघांनाही नमस्कार. आज आपण एवढीच माहिती या व्हिडिओ देत आहोत.